नमस्कार मंडळी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. मागील 18 महिन्यांपासून प्रलंबित असलेला महागाई भत्ता म्हणजेच DA थकबाकीबाबत सरकारने अखेर मोठा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचा थेट फायदा राज्यातील लाखो कर्मचारी व निवृत्त अधिकारी यांना होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. नक्की किती पैसे मिळणार, केव्हा मिळणार, हप्त्यांमध्ये मिळणार की एकदम, आणि या निर्णयामागची खरी पार्श्वभूमी काय आहे तेही समजून घेऊया. महागाई भत्ता म्हणजे काय हे आधी समजून घेऊया. कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये महागाईनुसार वेळोवेळी होणारी वाढ म्हणजे महागाई भत्ता. केंद्र व राज्य सरकार यानुसार दर 6 महिन्यांनी महागाई भत्त्यात सुधारणा केली जाते. मात्र कोरोनाच्या काळात व नंतर आलेल्या आर्थिक अडचणीमुळे केंद्र व राज्य सरकारने काही काळ DA वाढीवर स्थगिती दिली होती. या स्थगितीमुळे कर्मचाऱ्यांना वाढीव भत्ता मिळाला नाही. परिणामी 18 महिन्यांचा महागाई भत्ता थकबाकी थेट कर्मचाऱ्यांच्या खिशाला मारक ठरला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी या संदर्भात अनेक वेळा आंदोलने केली, निवेदने दिली आणि न्यायालयातही प्रश्न उपस्थित केला. अखेर सरकारकडून याबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत 18 महिन्यांची महागाई भत्ता थकबाकी देण्यासंदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र हा पैसा एकदम न देता टप्प्याटप्प्याने म्हणजे हप्त्यांमध्ये देण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांना व निवृत्त कर्मचाऱ्यांना दोघांनाही याचा फायदा मिळणार आहे. अंदाजे 10,000 कोटींहून अधिक निधी या निर्णयासाठी खर्च होणार आहे. पहिला हप्ता पुढील काही महिन्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी माहिती मिळते. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या मागणीला न्याय मिळणार असून त्यांना दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारवर आधीच आर्थिक ताण आहे. मोठ्या प्रमाणात कर्जफेड, विकास कामे, शेतकरी सवलती, सामाजिक योजना आणि निवडणूक वर्षाचा खर्च अशा परिस्थितीत सरकारला मोठ्या निधीची आवश्यकता आहे. मात्र कर्मचारी वर्ग राज्याच्या प्रशासनाचा कणा असल्यामुळे त्यांना थकबाकी देणे ही सरकारची जबाबदारी होती. या निर्णयामुळे सरकारवर तात्पुरता आर्थिक भार वाढेल, पण कर्मचाऱ्यांच्या खिशात पैसा गेल्याने बाजारात खरेदी वाढेल आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. या निर्णयावर कर्मचारी संघटनांनी समाधान व्यक्त केले आहे. कर्मचारी संघटनांचे म्हणणे आहे की हा निर्णय उशिरा का होईना पण योग्य दिशेने झालेला आहे. मात्र थकबाकी एकदम मिळायला हवी होती, हप्त्यांमध्ये देणे योग्य नाही. तरी सुद्धा आता कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. निवृत्त अधिकारी व पेन्शनधारकांनाही या निर्णयाचा थेट फायदा मिळणार असल्यामुळे तेही आनंदी आहेत. आता प्रश्न असा की हा पैसा कर्मचाऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार? मिळालेल्या माहितीनुसार सरकार हप्त्यांचे वेळापत्रक लवकरच जाहीर करणार आहे. कर्मचारी व पेन्शनधारकांचे बँक खाते तपशील आधीपासून शासनाकडे आहेत, त्यामुळे पैसा थेट खात्यात जमा होईल. कर्मचाऱ्यांनी कोणतीही स्वतंत्र अर्ज प्रक्रिया करायची नाही. हा निर्णय स्वयंचलित पद्धतीने लागू होणार आहे. तर मंडळी, 18 महिन्यांच्या थकबाकीबाबत सरकारने घेतलेला निर्णय हा निश्चितच ऐतिहासिक आहे. लाखो कर्मचाऱ्यांच्या घरात आनंदाचा माहोल आहे. महागाई भत्ता हा केवळ आर्थिक मदत नाही, तर कर्मचाऱ्यांच्या जीवनमानाशी निगडीत आहे. त्यामुळे या निर्णयाचा फायदा समाजाच्या सर्व स्तरांपर्यंत जाणार आहे.
आपण या निर्णयाबाबत काय मत व्यक्त करता? तुम्हाला वाटते का की हप्त्यांऐवजी एकदम थकबाकी दिली पाहिजे होती? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये जरूर लिहा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.